नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी तुमच्याशी गाठभेट करतोय. मी आत्ता आलो आहे वडोदरामध्ये आणि हा जो परिसर आहे हा सगळा स्टेशनच्या बाजूचा परिसर आहे. इथे सगळे रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्स आहेत आणि मी खूप ऐकलं होतं बडोद्याच्या कंसारा थाळीबद्दल आणि त्या दृष्टीने मी या हॉटेलला आत्ता आलो आहे. यांचं थाळी सिस्टम, थाळी फेमस आहे आणि त्याचाच अनुभव घेण्यासाठी मी इथे आता आत जातो. भव्य प्रवेशद्वार आहे यांचं, छानपैकी ही सगळी बैठक व्यवस्था. आता थोडा उशीर झाला आहे त्यामुळे लोक कमी आहेत, पण ह्याच्या आधी किंवा संध्याकाळी आपण पाहू शकू इथे भरपूर गर्दी असते. माझा मित्र कपिल, कपिल आणि ही आमच्या आमच्या थाळी बनतायत, सेट होतोय. तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा एकदा दर्शन घडवतो. हे आमचे सेवेकरी आहेत जे आता आम्हाला आमच्या जेवणाची तयारी करतायत. अजून लागलेलं नाही आहे पूर्ण पान. आणि इथेही मला आपला मराठी माणूस सापडला. यांचं नाव पाटील, कोकणातनं खास इथे आमची सेवा करण्यासाठी. त्यांनी आता पूर्ण ताट वाढतायत. मला जरा एक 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 पदार्थ सांगा असं बोटानी की कुठला पदार्थ काय काय आपण केलं.
चम्मच घेऊ का?
हां,
ते
काय आहे हे?
रबडी बासुंदी, दुधी हलवा, क कढी गोड, मुगाची उसळ, बटाटा रसावाला, भेंडा,
रबडी बासुंदी, दुधी हलवा, गोड कढी, मुगाची उसळ, बटाटा रस्सा, भेंडी,
पनीर कढई, बॉम्बे उसल, उसल,
पनीर, कढई, मुंबईची उसळ. मला भेळेसारखं दिसतंय ते.
चाट आहे चाट, भेल भेल,
चाट आहे, चाट आयटम आहे. नंतर व्हेज रोल, अळूवडी, पण इकडे हे वेगळं काहीतरी म्हणतात, पात्रा, घेवर, घेवर, बाजरीची रोटी, गूळ आणि घी, अरे वा.
व्हेज रोल आणि वड्या, हां पात्रा आणि घेवर आहे राजस्थानी, बाजरीचं गोल आणि घी
आणि नेहमीची आपली चपाती.
चपाती आणि हा पापड
आणि हे इकडे ताक आणि चटणी आणि कोशिंबिरीचं
आणि पापड.
पापड.
आणि आत्ता माझ्यासोबत आहेत या हॉटेलचे सगळे सर्वेसर्वा, जे आमच्या सेवेसाठी इथे आलेत. कितने साल हुए इस होटल को
थर्टी थ्री इयर्स हो गए. नाइन्टी टू में चालू किया था.
चालू किया था? और दो- रोजाना कितने लोग खाना खा के जाते होंगे?
Hundred to one fifty.
एक एक वक्त में एक, और शाम के वक्त हो जाता है.
शाम को भी इतना हो जाता है.
मतलब कम से कम डेढ़ सौ लोग सुबह, डेढ़ सौ लोग शाम को, तो ऑन एन एवरेज तीन सौ लोगों का खाना हो ही जाता है. तर तीनशे लोकांचं उदरभरण करणारं हे हॉटेल आणि या हॉटेलमधली ही जी व्यवस्था आहे, त्या बाजूला किचन आहे. आणि शेवटी मी आता माझं लक्ष केंद्रित करतोय जेवणावरती. तुम्ही या आणि या जेवणाचा आस्वाद नक्की घ्या. मित्रांनो, खरंच जेवण मी अगदी एन्जॉय करतोय आणि मी तर सुरुवात अगदी अ, चाटपासून केली होती आणि एक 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 प पदार्थ ट्राय करत करत आज मजा आहे, आमची मजा आहे. काय कपिल?
काय दावत आहे, एकदम मस्त दावत.
सो आम्ही तर एन्जॉय करतोय. तुम्ही पण कधीतरी वेळ काढा आणि नक्की बडोद्याला आलात तर या हॉटेलला भेट द्या. आमचं तर उदरभरण झालं. मी तुम्हाला मुद्दामहून माझी थाळी दाखवणार आहे. व्यवस्थित प्रत्येक पदार्थ आवडीने आणि चवीने खाल्ला. थांबा, दाखवतो. एवढं सुग्रास जेवण जेवायला मिळाल्यानंतर पोट भरून जेवायची आज तर मी डाएटला thank you केलं आणि व्यवस्थित पोट फुटेस्तोवर खाल्लेलं आहे. चला, भेटूया. धन्यवाद.